नमस्कार साथी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलच्या जानेवारी महिन्याच्या मासिक बुलेटिनमध्ये मी तेजल तुमच्या सर्वांचं स्वागत करते. महाअनिसच्या महिला सहभाग विभागाच्या वतीने 3 जानेवारी सावित्रीचा जन्मदिवस आणि 12 जानेवारी हा जिजाऊचा जन्मदिवस. या दरम्यान वारसा स्त्री शक्तीचा हे अभियान वसा साऊ जिजाऊचा ध्यास समता सन्मानाचा या टॅगलाईन खाली राबवत असते. याच अभियानांतर्गत महाराष्ट्र अंनिस पनवेल शाखा आयोजित नवीन वर्षाचा पहिला कार्यक्रम म्हणजे डॉक्टर मिलिंद इनामदार यांची प्रकट मुलाखत. सुरुवात नरेंद्र दाभोलकरांच्या अभिवादन गीताने आणि सावित्री माईला नमन करून करण्यात आली. डॉक्टर मिलिंद इनामदार हे समाजाचे विदारक वास्तव असलेला विषय तो म्हणजे जात पंचायत आणि त्यातून जन्माला आलेली कौमार्य चाचणी यावर भाष्य करणारा चित्रपट म्हणजे सोंग्या याचे ते दिग्दर्शक आहेत. फक्त व्यावसायिक चित्रपट निर्मिती न करता आपण समाजाचं देणं लागतो असं समजून समाजात अनुकूल परिवर्तन घडवण्यासाठी सोंग्या चित्रपटासारखे चित्रपट बनवायला हवेत आणि त्यांना समाजातील लोकांनी चित्रपटगृहात जाऊन बघायला हवेत असं त्यांनी सांगितलं. त्यांनी केलेल्या समाजाच्या या कुप्रथेचा अभ्यास, त्यांना आलेले अनुभव हे त्यांच्या तोंडून मुलाखतीतून ऐकणं, त्यांचा हा प्रवास जाणून घेणं आपल्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि सामाजिक भान देणार होतं. झेप एक भरारी आत्मसन्मानासाठी हे भरपूर धम्माल, मस्ती, आत्मविश्वास, स्वतंत्र आणि विवेकी विचार देणारं शिबिर महिलांसाठी गेले 8 वर्ष महाराष्ट्र अनिसाची पनवेल शाखा राबवत आहे. 27-28 जानेवारीला पनवेलजवळील चिंचवली या ठिकाणी ते यावर्षी घेण्यात आलं. 40 महिलांच्या सहभागाने रंगलेली ही झेप वक्ते आणि ॲक्टिव्हिटी यांनी आणखीनच उंच नेली. नेहमीप्रमाणे अनोख्या पद्धतीने उद्घाटन झालं. चिन्मयी सुमित यांची सद्य परिस्थितीने धरून केलेली मांडणी सर्वांनाच भावली. श्रीराम कोळी यांच्या टीमने व्हॅली क्रॉसिंग आणि झुमारिंग या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी घेतल्या. महिलांनी त्या खूप एन्जॉय केल्या आणि एक वेगळा आत्मविश्वास त्यांना मिळाला. संध्याकाळी प्रियांकाने ओळख सत्र घेतलं. धम्माल मस्ती करत ओळख करून घेता आली. वरदराजने घेतलेल्या गेम सत्रामध्ये सर्वच तंगून गेले. रात्री पोपटीच्या सोबतीने कॅम्प फायर घेण्यात आलं. सुरुवातीला पनवेल शाखेने संविधानावरील मस्त चाललंय आमचं हे पथनाट्य सादर केलं. काहींनी टेंटचा आनंद घेत रात्र घालवली. दुसऱ्या दिवसाची सुरुवात झुंबाने झाली. तनुश्री आणि जेसिकाने हे सत्र घेतलं. त्यानंतर हा ये मुमकिन ह्याच्या लेखिका व कार्यकर्त्या तरू जिंदल यांचं सत्र होतं.
तरू जिंदलचा प्रवास एक नवी उमेद देणारा होता. प्रत्येकीला आपापलं कुरुक्षेत्र ठरवायला प्रेरणा देणारा होता. त्यानंतर मानसी नाईक हिने आर्थिक नियोजनावर सत्र घेतलं आणि महिलांना ते खूपच उपयुक्त वाटलं. त्यानंतर टायर फिरवणे, गोट्या, भोवरा खेळणे, पतंग उडवणे अशा पारंपरिक खेळांचा आनंद घेण्यात आला. जेवणानंतर संविधानिक मूल्यांवर गटचर्चा घेण्यात आली. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, धर्मनिरपेक्षता अशी 5 गटांना नावं दिलेली. त्यावर आधारित ताज्या घटना चर्चेला देऊन ही गटचर्चा घेतली गेली. स्वातंत्र्य गटाने तर लगेच त्यावर पथनाट्यही सादर केलं. झेप शिबिर हे फक्त शिबिर नसून महिलांना आनंद, आत्मविश्वास, आत्मसन्मान, स्वातंत्र्य, धम्माल आणि नवीन गोष्टी शिकण्याची स्फूर्ती देणारं तसंच विचारांची देवाणघेवाण करणारं असं प्लॅटफॉर्म नक्कीच आहे, यात शंका नाही. साथी, दरवर्षी मुंबईमध्ये कालाघोडा आणि हराघोडा फेस्टिवल असतं. यावर्षी तिथं संविधानावर आधारित कलाकृती हमारी विरासत आणि अ हँड फॉर हँडमेड यांच्या सहयोगाने आयोजित उपक्रमांमध्ये संविधान प्रचारक टीमतर्फे महाराष्ट्र अंनिस पनवेल शाखेचे संविधानाच्या मूल्यांसाठी भाष्य करणारं पथनाट्य मस्त चाललंय आमचं संध्याकाळी 6 ते 9:30च्या वेळेत 21 जानेवारीला वेगवेगळ्या ठिकाणी सादर करण्याची संधी मिळाली. या पथनाट्याचे एकूण 4 प्रयोग सादर करण्यात आले. त्याला उदंड प्रतिसाद मिळाला. अनेक लोक येऊन भेटले आणि कौतुक केलंच, पण चांगली चर्चा सुद्धा झाली. हे सगळं होऊ शकलं ते संविधान प्रचारक टीम आणि प्रवीण जठार यांच्यामुळे. हा अनुभव खूपच वेगळा होता, कारण खूप वेगळ्या जनसमुदायासमोर संवादाची संधी मिळाली. लोकांच्या प्रतिक्रिया खूप प्रोत्साहन देणाऱ्या होत्या. तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि खरं तर हे आपल्या सगळ्यांचंच काम आहे, अशा प्रेक्षकांमधून मिळणाऱ्या प्रतिक्रिया आणि जिंदाबाद जिंदाबाद म्हणत चळवळीच्या गाण्याला प्रेक्षकातून मिळालेली साथ ही खरं तर आशादायी होती. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सायन येथे गार्डन मित्र परिवार प्रतीक्षानगर यांच्यातर्फे वेगळ्या स्वरूपात 26 जानेवारी निमित्त एक कार्यक्रम पार पडला. यात संविधान प्रचारक टीममधील सिद्धेश सूर्यवंशी यांनी महाराष्ट्र अंनिस पनवेल टीमला संविधानाच्या मूल्यांवर नाही तर संविधानाच्या मूल्यांसाठीचं भाष्य करणारं पथनाट्य मस्त चाललंय आमचं या पथनाट्याच्या सादरीकरणासाठी आमंत्रित केलेलं होतं. ते लोकांना खूप भावलं आणि इतरत्र त्यांच्या ठिकाणी येऊनही सादर करण्याचं त्यांनी निमंत्रण दिलं. गार्डनमध्ये जमलेल्या बऱ्याच लोकांनी येऊन पथनाट्य पाहिलं आणि कौतुकही केलं. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचा खरा अर्थ तुम्ही आज आम्हाला कळवून दिलात असा अभिप्राय लोकांनी दिला. पर्सनली कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांना भेटून विचारपूस करण्यात आली की कसं वेळ काढता, कधी प्रॅक्टिस करता, कसं मॅनेज करता काम सांभाळून. हे सगळं ऐकून नेहमीच पुढील प्रयोग करायला आणखी ऊर्जा मिळते.
26 जानेवारी 2024 रोजी लोकसत्ताक दिनानिमित्त स्त्री मुक्ती संघटना आयोजित संविधानी प्रेमी सर्वसमावेशक नागरिकांच्या लोकशाही उत्सवात नवी मुंबई येथील कार्यक्रमात महाराष्ट्र अनिस पनवेल शाखेला मस्त चाललंय आमचं हे पथनाट्य सादरीकरणासाठी आमंत्रित केलं होतं. सर्वांना ते खूपच गरजेचं आणि जबरदस्त ताकदीचं असं वाटलं. इतर ठिकाणी सुद्धा आपण घेऊया असं म्हणत टीमसोबत अनेकांनी सेल्फीज, फोटोज काढून प्रोत्साहन दिले. सर्वांना आपापल्या ठिकाणी लावण्यासाठी प्रास्ताविका भेट देण्यात आली. तिथे स्त्री मुक्ती संघटनेच्या वृषाली मॅडम आणि अन्वय व्यसनमुक्ती केंद्राचे अजित मगदुम सर अनिसचे हितचिंतक कार्यकर्ते आणि साथी राहिलेले आहेत, त्यांनीही तिथं उपस्थिती दाखवली. साथी, महाराष्ट्र अनिस पनवेल शाखेच्या कार्यकर्त्या करुणा तांडेल मॅडम आणि अनिसचे हितचिंतक असलेल्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना ठाकूर यांच्या सहकार्याने शकुंतला रामशेठ ठाकूर शाळा उलवे येथे 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसह आपले प्रिय पार्टी ड्रिंक दारू या विषयावर तसेच तंबाखूजन्य पदार्थ, समवयस्क दबाव आणि ताण या मुद्द्यांविषयी पॉवरफुल ज्ञानमध्ये मानसशास्त्रज्ञ म्हणून कार्यरत असणारी आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा पनवेलची कार्यकर्ती तेजल हिच्याकडून सत्र घेण्यात आलं. हे सत्र तब्बल 155 विद्यार्थ्यांसोबत घेण्यात आलं आणि त्यांचाही अतिशय छान प्रतिसाद मिळाला. तसेच व्यसन आणि फक्त दुष्परिणाम नव्हे तर त्याविषयी अनेक मुद्द्यांना धरून तटकरे मराठी माध्यमिक शाळेत 30 विद्यार्थ्यांसह बोलण्याची संधी मिळाली. साथी, 19 फेब्रुवारीला दरवर्षी शिवजयंती निमित्ताने पनवेल शाखा ट्रेक काढत असते, वेगवेगळ्या किल्ल्यांना भेट देत असते. तसंच यावर्षी सुद्धा या महिन्याच्या 18 तारखेला रविवारी आपण ट्रेकचं नियोजन केलेलं आहे. सो त्यामध्येही तुम्ही तुमचा सहभाग नोंदवू शकता आणि आम्हाला जॉईन होऊ शकता. अशाच पुढील कार्यक्रमांच्या अपडेटसाठी Viveksathi Panvel या आमच्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील महिन्याच्या मासिक बुलेटिनमध्ये. तोपर्यंत खुश रहा, संवादी रहा.